आज आमच्या दहावीच्या बॅचचा गेट टुगेदर होता, म्हणून काय मी आज झाली नटून थटून तयार शाळेत जाण्यासाठी. मग काय झाली आमची वर्गामध्ये एंट्री, तर तीच बेंच, तोच वर्ग, तीच मैत्रीण आणि तीच शाळा पाहून इतका आनंद झाला ना. सोळा वर्षांचा प्रवास एका क्षणात आठवला. तोच वर्ग किंवा तीच शाळा बघून एवढं मन गहिवरून आलं. बापरे म्हणलं, सोळा वर्ष कशी गेली. परत तेच दहावीचे मित्र आठवले. मग काय घेतली सेल्फी, एंट्री केले केल्या मुलींसोबत आत. मग नंतर आमच्या सरांचे सगळ्या वर्ग शिक्षक, आमचे मुख्याध्यापक, सगळ्या सरांची एंट्री झाली. मग त्यांचीही आम्ही टाळ्याच्या गजरात स्वागत केले सर्व शिक्षक लोकांचे आणि त्यांना स्थानपन्न होण्याचे आग्रह केला माझा मित्राने तो. मग त्यांच्या हस्ते सगळ्यांची सरस्वतीचे पूजन केलं. नंतर काय मग आमच्या वर्ग शिक्षकांनी सगळ्यांची परत एकदा हजेरी घेतली, सगळ्यांची नावं घेऊन हजेरी केली. मग आम्ही पण दिली येस सर म्हणून. मग सगळे शिक्षक लोक आपले आपले थोडं थोडं मनोगत व्यक्त केलं त्यांनी, आमच्याबद्दल त्यांना अजून काय वाटतं ते. आणि आमच्या एका गायक शिक्षक आहेत, त्यांनी इतकं सुंदर मैत्रीवर गीत गायलं, तर ते ऐका.
उंबयासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. कधी अनेक गोष्टी त्रस्त आहे आपण. थोडं काय घडलं की माणसं आत्महत्या करतायत, जीवन संपवतायत, कधी संपवणार नाही. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. पुढं बघा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा. अनेक त्रस्त होतो आपण, अनेक गोष्टी त्रस्त होतो जीवनामध्ये. टॉनिक कुठला आहे? टॉनिक मित्र आहे, ते टिकवलं पाहिजे. ते टॉनिक घेतला नेहमी. त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, त्रासलो जिंदगी चाळताना पुन्हा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अनेक कडवे आहेत त्याचे. अनंतराव ते खूप सुंदर लिहिलं, खूप सुंदर लिहिलं.
त्यांचं हे गीत ऐकून खरंच मन गहिवरून आलं. आयुष्यात कळालं की मैत्री किती महत्त्वाची असते. आणि ही माझी बेस्ट फ्रेंड, माझी बँच पार्टनर होती आणि आज तिच्याच हस्ते मी एक सुंदर व्हिडिओ ते बनव बनवते म्हणून माझ्या तिच्या हस्ते सत्कार केला. मला खरंच खूप इतकं भारी वाटलं ना, ह्या सगळ्या मैत्रिणींना बघून एक वेगळाच आनंद झाला. मग आमचा निरोप समारंभ घ्यायचा वेळ झाली. सगळ्यांनी बाहेर येऊन फोटो वगैरे काढले. मी पण माझ्या शिक्षकांसोबत सगळ्यांसोबत एक फोटो घेतला माझा एकटीचा. आणि हे माझे मित्र किंवा वर्गमित्र, सगळे मैत्रिणी, आम्ही सगळ्यांनी इतका सुंदर कार्यक्रम संपन्न झाला. खूप छान वाटलं.